मोबाईल दुकानात धाडसी चोरी, दहा लाख एकवीस हजार रुपयांचे मोबाईल लपवून नेले. बाजारपेठेत मंगळवार रात्री एका मोबाईल दुकानात धाडसी चोरी करण्यात आली. रात्री सव्वा दहाच्या सुमारास दोन तरुणांनी लोखंडी रॉडचा वापर करून दुकानाचे शटर आणि काचेचे दरवाजे फोडले आणि फक्त महागड्या ब्रँडचे मोबाईल निवडून चोरी केले. चोरांनी Samsung, iPhone, Redmi, Realme, Tecno यासह एकूण तेवीस मोबाईल चोरले असून याची किंमत सुमारे दहा लाख एकवीस हजार आठशे त्रेसष्ट रुपये आहे. या चोरीचे वैशिष्ट्य म्हणजे चोरांनी फक्त सहा मिनिटात ही संपूर्ण कारवाई पार पाडली आणि बाजार परिसरातून पळ काढला. दुकानाच्या मालकाने घटनेनंतर पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर डीबी इन्चार्ज शरद भस्मे आणि एपीआय मोरे यांनी ताबडतोब घटनास्थळी येऊन चौकशी सुरू केली. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजचा अभ्यास सुरू केला आहे. गुन्ह्याची चौकशी करण्यासाठी शनिवार पथक फिंगरप्रिंट तपास तज्ज्ञांची चंद्रपूर येथील team P S I Sarvesh Belsare यांच्या नेतृत्वात घटनास्थळी आली आहे. तज्ज्ञांनी फिंगरप्रिंट्स आणि इतर पुरावे गोळा करून शोधकार्य सुरू केले आहे. सध्या पोलीस या चोरीच्या घटनेत गुंतलेल्या दोन तरुणांना शोधण्यासाठी वेगवेगळ्या टोकधाटीची चौकशी करत आहेत.